हिंगोलीत आज जागतिक छायाचित्रकार दिन उत्साहात साजरा करण्यात आला. शासकीय विश्रामगृहात शहरातील सर्व फोटोग्राफर आणि प्रेस फोटोग्राफर संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात कॅमेऱ्याची पूजा करून करण्यात आली आणि या कलेबद्दल आदर व्यक्त करण्यात आला. त्यानंतर एकमेकांना शुभेच्छा देत छायाचित्रकार दिन साजरा करण्यात आला. यावेळी आयोजित कार्यशाळेत ज्येष्ठ फोटोग्राफरांनी नवोदितांना छायाचित्रणाच्या तंत्रांची माहिती दिली. चांगला फोटो काढण्यासाठी आवश्यक बाबी तसेच या क्षेत्रातील करिअरच्या संधी याविषयी मार्गदर्शन केले. छायाचित्रण ही फक्त कला नाही, तर क्षणांना कायमस्वरूपी जपण्याची ताकद आहे आणि याच कलेला आज विशेष अभिवादन देत हिंगोलीत जागतिक छायाचित्रकार दिन साजरा झाला.
सर्वांना अ, सर्वप्रथम सर्व नागरिकांना व तसेच फोटोग्राफर बांधवांना जागतिक छायाचित्र दिनाच्या मनापासून शुभेच्छा. आज आपण अ, हिंगोली येथील रेस्ट हाऊस या ठिकाणी जागतिक छायाचित्र दिन सर्व फोटोग्राफर एकत्रित येऊन कॅमेरा पूजन करून अतिशय उत्साहानं साजरा केलेला आहे. त्यानिमित्तानं सर्व फोटोग्राफर या ठिकाणी जमले होते आणि कॅमेराची पूजा करणे व तसेच वेगवेगळ्या विषयावर चर्चा करून आज आपण हा कार्यक्रम साजरा केलेला आहे. तत्पूर्वी या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्ही गेल्या चौदा ऑगस्ट रोजी एक अतिशय सुंदर अशी कार्यशाळा जागतिक फोटोग्राफी डेच्या निमित्तानं आपण आयोजित केलेली होती आणि त्या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले आपले मार्गदर्शक, मुख्य मार्गदर्शक सन्माननीय बैजू पाटील सर, जे की जागतिक लेवलचे, जागतिक दर्जाचे एक फोटोग्राफर आहेत आणि त्यांच्यापासून बऱ्याच काही आम्हाला छोट्या मोठ्या गोष्टी ज्या आहेत त्या अतिशय महत्वाच्या गोष्टी त्यांनी टिप्स ह्या सांगलेल्या आहेत. अतिशय कमी वेळामध्ये इतक्या सुंदर त्यांची रचना आणि त्यांचे ते जे मॉडेलिंग फोटोग्राफी आणि त्यांनी केलेले फोटोग्राफ्स आणि ते आम्हाला बघायला मिळाले. त्यांनी केलेली मॉडेलिंगचा कशा पद्धतीनं आपल्याला शूट करता येईल, लाईटचा कशा पद्धतीनं वापर करता येईल, हे अतिशय सुंदररित्या आमच्या फोटोग्राफर बांधवांनी बांधवांना त्यांनी सांगितलेलं आहे. त्या कार्यक्रमाकरिता बरेचसे मान्यवर त्या ठिकाणी आले. पूर्वी ह्या सर्व कार्यक्रमासाठी सन्माननीय आमचे पदाधिकारी यांनी अतिशय मोलाचं योगदान केलं. आज जागतिक छायाचित्र दिनानिमित्त मला सांगताना आनंद होत आहे की गेल्या पंचवीस वर्षापासून ही संघटना अतिशय उत्साहानं आणि हिरिरीनं हिंगोलीच्या फोटोग्राफीचा दर्जा उंचावण्याकरिता अतिशय महत्वाचं काम आणि हे वसा घेतलेला या फोटोग्राफरच्या फोटोग्राफी संघटनेच्या माध्यमातून करल्या जात आहे. आणि यापुढेही असेच या ठिकाणी आपण सांगू इच्छितो की असे नवीन नवीन कार्यक्रम, उपक्रम आम्ही फोटोग्राफर बांधवांसाठी घेऊन येतच राहू. आज तुम्ही पाहत असाल तर उद्याच्या आजची डेट मिळाली नसल्यामुळं आमच्या सेनगावचे फोटोग्राफर बांधव हे उद्याला आपल्या जागतिक छायाचित्रकार दिनानिमित्त त्या ठिकाणी मोठा कार्यक्रम सन्माननीय सुर्वे सरांच्या माध्यमातून आपल्याला मार्गदर्शन मिळणार आहे.
मी सर्वांना आव्हानही या या निमित्तानं तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आव्हानही करू इच्छितो की त्याही कार्यक्रमाचा आपण सर्वांनी आनंद घ्यावा व फोटोग्राफीची दर्जा किती उंचावता येईल आपल्याला ह्यावर आपलं पूर्ण लक्ष फोकस करून पूर्ण आपल्या फोटोग्राफीशी निगडीत ज्या बी गोष्टी असतील त्या एकमेकांसोबत शेअर करून पुढील वाटचालीसाठी सर्व फोटोग्राफरना शुभेच्छा. धन्यवाद.
हिंगोली जिल्हा फोटोग्राफर संघटना व हिंगोली जिल्हा प्रेस फोटोग्राफर संघटना च्या वतीने आयोजित कार्यक्रमात आम्हाला सगळ्यांनी सहकार्य केलं. सर्व तळागाळातल्या फोटोग्राफरांनी सहकार्य केलं. त्याचबरोबर आमच्या सगळ्या जिल्ह्यातील सर्व फोटोग्राफरांनी येऊन इथं आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्यात आमचे सुनील पाठक, गुंडेकर साहेब, संदीप बोरकर, सुनील प्रधान, संतोष अर्धापूरकर, संदीप बोरकर, सुनील प्रधान, निलेश गरवारे, सचिन जैन, आकाश रोकडे, सोपान लोंढे, सुमित मोरे, विनायक डांगे, रामा कासुळे, शरद पारवकर, अरुण दिपके, सुधाकर वाडवे, राजू गवळी, सुनील सानप, पल्लवी अटल आणि आदी सर्व फोटोग्राफर्स जे आज उपस्थित नाहीत. तसं पाहता हा कार्यक्रम आम्ही संपूर्ण कार्यक्रम चौदा तारखेलाच हा कार्यक्रम घेतला. आज आम्ही औपचारिकता पूर्ण हा कार्यक्रम करत आहेत, पण हा कार्यक्रम आम्ही चौदा तारखेला आयोजित करून सर्व कार्यक्रमाची म्हणजे सर्व पार पडला. त्यानिमित्तानं आज जमलो आणि आज कॅमेरा पूजन करून हा कार्यक्रम आटोपला असं सांगतो.
दिनानिमित्त हिंगोली जिल्हा प्रेस फोटोग्राफर असोसिएशन व प्रेस फोटोग्राफर संघटना यांच्या वतीने जागतिक छायाचित्र दिनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. आणि आज आम्ही सर्व कॅमेरामॅननी आपल्या कॅमेऱ्याची पूजा अर्चा केली आणि अतिशय आनंदात आमचा जागतिक छायाचित्र दिन हा साजरा केला. जागतिक छायाचित्र दिनाच्या निमित्ताने आम्ही हिंगोली जिल्हा प्रेस फोटोग्राफर असोसिएशनच्या वतीने चौदा ऑगस्ट रोजी एक कार्यशाळेचं आयोजन केलं होतं आणि जवळपास आमच्या हिंगोली जिल्ह्यातील जवळपास दीडशे ते दोनशे छायाचित्रकार इथं आले होते आणि त्यांची कार्यशाळा अतिशय उत्कृष्टपणे करण्यात आली. हिंगोली जिल्हा प्रेस फोटोग्राफर असोसिएशन पुढच्या वर्षी नक्कीच एक राज्यस्तरीय कार्यक्रम आयोजित करणार आणि हिंगोली जिल्ह्यात नाही तर महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातून इथं कॅमेरामॅन आले पाहिजे. आणि जसं आपण बाहेर जिल्ह्यात जाऊन दहा हजार, पंधरा हजार, वीस हजार रुपये आपण प्रशिक्षण घेण्यासाठी देतो, त्याच धर्तीवरचा कार्यक्रम आम्हाला हिंगोली जिल्ह्यात आयोजित करायचा आहे. त्या दृष्टिकोनातून आम्ही हिंगोली जिल्हा प्रेस फोटोग्राफर असोसिएशन आणि प्रेस फोटोग्राफर संघटना यांच्या वतीनं आम्ही प्रयत्न करणार आणि तो कार्यक्रम आम्ही निश्चितच यशस्वी करून दाखवणार. धन्यवाद.
आज जागतिक छायाचित्र दिनानिमित्त आम्ही हिंगोली रेस्ट हाऊस येथे अ, सुंदर अशी कॅमेऱ्याची पूजा करून आम्ही हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. याच्यापूर्वी आम्ही दरवर्षी जागतिक छायाचित्र दिनानिमित्त दरवर्षी कार्यशाळा घेत असतो. प्रत्येक वर्षी आम्ही जेव्हा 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 आम्ही कार्यशाळा घेतली तेव्हा तेव्हा प्रत्येक फोटोग्राफरला निशुल्क असा कार्यक्रम घेऊन आम्ही छायाचित्र कार्यशाळा घेतो. दरवर्षी आम्ही आता प्रत्येक वेळेस, पहिल्या वर्षी आम्ही जतीन सिंगला आणलं, त्याच्यानंतर के गणेश सर आले, त्याच्यानंतर बैजू पाटील सर आले, त्याच्यानंतर विकास इंगळे सर आले, त्याच्यानंतर दत्ता वाघ सर आले, त्याच्यानंतर भास्कर काळेकर सर आले, त्याच्यानंतर बैजू पाटील सर आले. असे आम्ही हे सर्वांना बोलून सर्व फोटोग्राफरांसाठी की भाई बाहेरगावी जेव्हा आपण जातो, पुण्याला मुंबईला जेव्हा जातो तेव्हा दहा दहा पंधरा पंधरा हजार रुपये फीस देऊन फोटोग्राफर वर्कशॉप करतात. त्यासाठी आम आमचे जे मागील फोटोग्राफर आहेत त्यांना असं वाटू नये की भाई दहा पंधरा हजार रुपये आम्ही देऊ शकत नाही, त्याच्यामुळे आम्ही त्यांच्यासाठी फ्रीमध्ये निशुल्क आम्ही कार्यशाळा घेत असतो आणि ह्याही वर्षी घेतली आणि पुढच्या वर्षी आम्ही घेऊ आणि दरवर्षी आम्ही असे घेत राहू. सर्व फोटोग्राफर बांधवांना जागतिक छायाचित्र दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा.